त्याचा तोंड नाही दाखवूस तर
या ठिकाणी मटणाची तयारी चालू आहे. आज वाढदिवस आहे, त्याच्यामुळे इथे मटणाची तयारी चालू आहे. आणि इथे ज्यांचा वाढदिवस आहे ती काम करते.
तिला बसवायला पाहिजे तुम्हाला.
नाही, ती बसून राहत नाही कधी. आता तिने भाताचं का भात ठेवते. आता बरीच मंडळी येत आहेत.
आमच्या आई बोलायच्या सगळं पाणी काढ, ठेवू नको.
मेजवानी म्हणून आपण आज वाढदिवसानिमित्त आपण चिकन बनवत आहोत आणि त्याच्यामध्ये ही खोबरं कापते. ही तयारी आहे, एक पूर्वतयारी असते चिकन बनवण्याची, ते तयारी चालू.
गाय बस झाली.
काय खोबरं आणि
कांदा
खोबरं आणि कांदा आहे, ते भाजून घ्यायचं आहे. मटणाची तयारी, चिकनची तयारी. चिकन बारीक केलेलं आहे आणि आता त्याच्यामध्ये हळद घेतोय आपण. हळद एक चमचा,
अजून टाक जराशी.
थोडं दीड चमचा घेतलेली हळद.
हळद, धना पावडर
त्याच्यामध्ये धन्याची पावडर अर्धा चमचा,
अर्धा चमचा, हिंग थोडासा
हिंग
थोडासा टाकते जास्त,
हिंग थोडं घेतलेलं आहे,
मीठ
फोडणीलाच द्यायचा ना हिंग.
थोडासा टाकायचा मीठ. मला एक चमचा टाकला, लक्षात ठेव.
मीठ
हा हा, नंतर थोडाच टाकायला.
हा, नंतर थोडासा टाक. हा,
हम्म.
लिंबू
आणि त्याच्यामध्ये लिंब पिळलेलं आहे. प्रत्येक ठिकाणी जेवण करण्याची पद्धत ही वेगवेगळी असते आणि प्रत्येक स्त्रीची वेगवेगळी असते,
हम्म, तो बी काय.
हे याच्यामध्ये दिसून येते. आपापल्या पद्धतीने जेवण कसं रुचकर आणि चविष्ट होईल याची प्रत्येक महिला काळजी घेत असते.
हा.
आणि त्याला आपण आता एकजीव करूया, मॅरिनेट करूया.
ही तयारी चालू आहे. टोप तापत ठेवलेला आहे. ही सुरुवात आज चिकन सुका आपण बनवतोय. त्यासाठी आपण एक एक गोष्ट त्याच्यामध्ये टाकणार आहोत.
मसाला नाही ना टाकत तू?
नाही.
नाही.
आपण तेल घेतोय आणि ते पण किती चमचे?
चार.
चार चमचे तेल घेतोय. त्याच्यामध्ये थोडं हिंग घ्यायचं आहे. आपण मगाशी थोडं हिंग वापरलं त्याच्यामध्ये. ते एकजीव करण्यासाठी संपूर्ण त्या चिकनमध्ये तो हिंग आणि ते मसाला, हळद, आता लसूण टाकतोय आपण.
लसूण, आलं लसूण.
आलं आणि लसूण एकत्र करून त्याच्यामध्ये टाकतोय आणि हे तांबूस होऊन द्यायचा ना, सोनेरी कलर.
हां.
तांबूस होईपर्यंत आपण त्याच्यानंतर आपण कांदा टाकतोय त्याच्यामध्ये.
आहे ना.
हे सुका करताना आपण त्यात कांदा टाकतो काय?
हो.
हा, सुका करताना, ओला करताना पण म्हणजे ती ग्रेव्ही झाली की घट्ट होतं ना.
ग्रेव्ही होते ना त्याची.
अच्छा,
हम्म.
हा, घट्ट होतं कालवण, पातळ नाही होत.
हां.
आणि टोमॅटो पण टाकतात.
अजूनही एखादं जेवण करताना इथे आता पिंकी जेवण करते, तिच्या मागे उभी राहून मम्मी तिला शिकवत आहे. म्हणजे अजूनही शिक्षण आपलं चालू आहे,
हम्म.
कारण ती आता ते प गा तिच्या पद्धतीने कर करत असते. आज इथे आले म्हणजे त्या पद्धतीने झालं पाहिजे म्हणून ती आईला मम्मीला विचारून करत आहे सगळं.
लाल होते.
असं नाही की तिला येत नाही, सगळं येतं आहे, पण ते ह्या पद्धतीने कसं व्हावं, कसं करायचं ते विचारते.
कसा दाखव, उकडून दाखवायचा.
कांदा शिजलेला आहे आणि त्याच्यामध्ये आता चिकन एकजीव करून घ्यायचा. त्याच्यामध्ये बटाटी सुद्धा टाकलेले आहेत आपण.
आणि मंद आचेवरती आपण शिजत ठेवायचं आहे. अजून मसाला टाकलेला नाही आहे, मसाला थोड्या वेळानंतर टाकायचा आहे.
तिकडे आरती तयार कर.
आगरी मसाला आपण तयार करतोय, त्या टाकतोय.
हां, चार चमचे टाक.
चार चमचे आगरी मसाला आपण टाकलाय.
हं. बटाटे उगाच टाकले.
पूर्ण एकजीव करून घ्यायचा आहे. मसाले झालेले आहेत,
थांब जरासा मसाला जरासा.
त्याच्यामध्ये वाटण टाकलेलं आहे.
हं, हं. एक एक वाटीचा
एक वाटी अशी वाटण टाकलेलं आहे आपण.
हं, सुका खोबरा.
सुकं खोबरं आपण एक वाटी घेतलेलं आहे आणि ते भाजलेलं आहे, कांदा भाजलेला आहे आणि त्याच्यानंतर ते एकजीव करून थोडं पाणी घेतलेलं आहे का ते मिक्स होण्यासाठी आपल्याला थोडं पाणी घ्यायचं आहे.
हं.
बस दोनच जास्त नाही.
त्याच्यामध्ये नंतर आपण एक अर्धा चमचा गरम मसाला टाकतोय, जो आगरी पद्धतीचा आहे आणि आम्ही बनवला आहे, त्याच्यामुळे ते पाटलांचा गरम मसाला आणि पाटलांनी बनवलेले मसाले, आगरी पद्धतीचे मसाले हे त्याला म्हणता येईल.
गरम मसाला. हं.
त्याच्यामध्ये थोडंसं मीठ, अगोदर आपण मीठ घेतलेलंच होतं पण थोडं अजून मीठ त्याच्यामध्ये
एवढा नको, अर्धा कर.
हं.
टाकायचं आहे.
हं.
एकदम सुक्या पद्धतीचा
कोथिंबीर अर्धी टाक.
थोडासा आणि नंतरच टाकते.
थोडं पाणी घ्यायचं आहे, कारण त्याला मिक्स करण्यासाठी मिळत नाही, त्याच्यामुळे थोडं पाणी घेऊन नंतर मग ते पाणी आपण कमी करायचं आहे.
हां हां.
तर शिजू दे जरा, मसाला शिजला पाहिजे.
थोडं आपण शिजवत ठेवायचं आहे.
हं. पाणी.
ही आहे पाश्चात्य संस्कृती आणि ही आहे आपली भारतीय संस्कृती.
केक विकलं आज.
त्याच्याने औक्षण केलं जातं जन्मदिवसाचं.
चष्मा लावला, चष्मा पाहिजे.
थांब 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 जरा.
तर या वाढदिवसाच्या निमित्ताने आज घरामध्ये बरीचशी मंडळी, म्हणजे माझा भाऊ आलेला आहे, भाचा आलेला आहे आणि जेवढी अवेलेबल असणारी, म्हणजे जे कामाच्या निमित्ताने बाहेर गेलीत, पण आता जेवढी आलीत, आता ही बड ज्यांचा बड्डे आहे, वाढदिवस आहे, ते आता बसलेली आहे, फोटो काढते. चला केक कापून घेऊया.
ते लावतो, कुंकू लावतो, आरती करा ना.
हां, हळद कुंकू आरती करा. ही झाली भारतीय संस्कृती. आणि आता
पडू दे माझ्या.
पाया पडते,
आणि लावतात ना.
केक कापूया. Happy birthday to you. काप.
Happy to you.
Happy birthday to mummy, happy birthday to you. चला केक,
आणि
कसं काय टाकलास ना?
हा मग केक भरव जा. हां
आपण व्हिडिओ नेवा मी नाही असं जाणार. मी नाही ते काय व्हायरल होते. हजार शंभर लोक बोलतात, शंभर लोक बघतील.
हां,
नाही ते दुसरे आहेत.
असं
लिंबू आणि कांदा पण आहे.
मित्रांनो, जेवण एकदम उत्तम झालेलं आहे. चिकन सुक्का आणि डाळ आणि आपली ही सगळी फॅमिली बसलेली आहे आणि जेवतायत.
आता ताट भरतोय मला ताट भर.
जी मेजवानी तुम्हाला बोललेलो आपण मेजवानी करणार आहोत आणि त्यासाठी कुठलं तरी कारण हवं असतं, तर हे कारण आता सापडलेलं आहे. आणि आज वाढदिवस होता म्हणून आम्ही सगळ्यांना बोलवलं आहे. बरीचशी मंडळी आली नाही आहेत, श्लोकही आलेला नाही आहे. श्लोकची शाळा असल्यामुळे तो येऊ शकला नाही. तर एकदम उत्तम जेवण झालेलं आहे. आणि मित्रांनो, आपल्या या व्हिडिओला तुम्ही लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि नेक्स्ट व्हिडिओ आम्ही घेऊन येतोयच आपल्या चॅनलवरती, पाटील gavche Patil चॅनलवरती.
दादाचा फोटो पण दाखव.
धन्यवाद. हां, स्वयं काय बोलत नाही, स्वयं चांगला आहे काय? मस्त आलाय,
मराठी लोक मालवण करतात.
मस्त. अशा तऱ्हेने वाढदिवसाचं निमित्त घेऊन सर्व पाहुणी मंडळी आमच्याकडे जेवून गेली व आम्हाला मनसोक्त गप्पाही मारता आल्या. धन्यवाद.